परत घेऊया. जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय, जय जय श्रीराम. तर आज आपला 9 तारखेचा शेवटचं पेशंट लाभार्थी आपल्याकडे आहे, जे आपल्या पप्पांच्या स्मरणार्थ आपण कॅम्प ठेवलेला आहे. आज दुसरा महिना आहे. 9 तारीख आणि 21 तारखेला कार्यक्रम असतो. 9 तारखेला पप्पांचा वाढदिवस आणि 21 तारखेला पप्पा आपल्याला वारलेले. त्या हिशोबाने आज ताईंना जाणून घेऊया काय त्रास होता आणि उपचारानंतर त्यांना काय फरक आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव छाया सोनवणे.
हां ताई, काय त्रास होता, किती दिवसापासून, त्याची माहिती द्या.
मला त्रास होता 7-8 महिन्यापासून. याचा पाठ दुखत होती, टाच, गुडघे, खांदे.
हां, आणि ह्या सगळ्यासाठी तुम्ही घरच्या घरी उपचार करू काय डॉक्टरकडे वगैरे कधी गेले नाही?
हो, उपचार म्हणजे डॉक्टरकडे काय औषधं असे एखाद वेळा आणलेले, पण काय फरक पडला नाही.
फरक पडला नाही. आता कॅम्प बद्दल तुम्हाला कोणी सांगितलं?
सुशांका. सुशांका मॅडमनी सांगितलं.
हां, त्यांच्याकडे तुम्ही काय करता?
त्यांच्याकडे मी लादी पोचा.
आणि त्यांच्याकडे कामासाठी जाता ताई, घरकाम करता. ओके, ठीक आहे.
कामासाठी करते.
मग ओव्हरऑल ट्रीटमेंटनी तुम्ही संतुष्ट आहात का?
हो.
म्हणजे तुम्हाला किती टक्के आराम वाटतंय?
मला तरी रुपयातनं 12ने आराम वाटतो.
रुपयातनं 12, 75% आराम वाटतो. ओव्हरऑल इलाजाने तुम्ही संतुष्ट आहात? मी काय इंजेक्शन दिलं, गोळी दिली, औषध दिलं तुम्हाला?
नाही, काय नाही, काय नाही.
तर ओव्हरऑल तुम्ही संतुष्ट आहात.
हो.
बऱ्याचशा बायकांना त्रास असेल, त्यांच्याकडे तुमचा काय मेसेज आहे?
त्यांच्यासाठी हाच मेसेज आहे का त्यांनी पण इकडे येऊन कॅम्प घ्यायला येऊन जावं आणि आपलं उपचार करून घ्यावा.
उपचार करून घ्यावा. ओके, ठीक आहे. बरं, पप्पांच्या स्मरणार्थ आपण एक कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल दोन शब्द.
पप्पांच्या आत्म्याला शांती देव देव.
Thank you very much, thank you very much. पप्पाच्या मागची ताकद आहे ज्याच्यामुळे आपण हे कार्यक्रम सक्सेसफुली पार पाडतो आणि लोकांचे भरपूर आशीर्वाद भेटतात. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता, जय श्रीराम.